हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनालीज वर्ल्डमध्ये. तर मी आलेली आहे माझ्या गावी गुहागरमध्ये, गुहागरमधील कोतळूक या गावामध्ये. तर इथे माझ्या घरासमोरचा परिसर मी तुम्हाला दाखवते. तर इथे ह्या नारळाच्या बागा आहेत आणि ही जी नारळाची बाग दिसते ही, तर त्याच्याच इथे खाली अशी मोठी नदी आहे. आणि हा आहे घराच्या समोरील परिसर आणि हे आहे आमचं घर. आता सध्या पावसाळा असल्यामुळे गणपतीचा सीझन आहे, पावसाळा पण आहे, तर कपडे तुम्हाला बाहेर दिसतील सुकत, त्याला ऑप्शन नाही आहे. आणि हा आमच्या इथे समोरच असे नारळाची झाड आहेत. चला तर मग आता आपण जाऊया घरामध्ये, मी तुम्हाला दाखवते आमच्या घराचा टूर. चला माझ्यासोबत, चला तर माझ्यासोबत आता बघूया आपण आपलं घर कसं दिसतंय.
समोरच आमची नदी आहे.
असं हा आपला हॉल, गणपती बाप्पा,
आपला हॉल, गणपती बाप्पा,
आणि हे आहेत आपले गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
नमस्कार. हा आमचा मेन हॉल आहे, इकडे आम्ही गणपती बसवतो. तर इकडे आज गणपती विसर्जन झालेलं आहे. तर वेद सांग, बोल.
हा आमचा हॉल.
हा कॉमन हॉल आहे, त्याच्यानंतर प्रत्येकासाठी इकडे वेगवेगळ्या रूम आहेत. चला तर मी तुम्हाला दाखवते. तर ही सगळ्यात मोठे दादा आहेत, त्यांचं त्यांची रूम आहे. तर हा आहे हॉल. तर इथे आम्ही कोणीच राहत नाही, म्हणजे इथे नाही राहत, हे सगळे मुंबईला राहतो. मी तू सांग हे काय आहे,
हे आमचं किचन.
जा पुढं. आम्ही इकडे गणपतीला शिमग्याला येतो, तेवढंच आम्ही इकडे असतो. आता इकडे कोणी राहत नाही, आता गणपतीला आलो आहोत म्हणून सगळेजण आम्ही इथे आहोत. नंतर ही आहे बेडरूम, आता पॅकिंग चालू आहे, त्यामुळे सगळीकडे कपडे दिसतील तुम्हाला असे. ही बेडरूम आहे
ही बेडरूम आहे.
आणि इकडे पाठीमागे हे आहे बाथरूम, तर मी ओपन नाही करत,
ओपन करू काय?
नको. इथे टॉयलेट आणि इकडे आम्ही चूल आहे. आता पावसा पावसाळा असल्यामुळे सगळं ओलं वगैरे दिसते तुम्हाला. ही चूल आहे. चला किचन, ह्या साईडला आहे बेडरूम, हा हॉल आणि हा वेद. चला आता दोन नंबर इथे. आता ही दोन नंबरच्यांचं घर म्हणजे आमचं, म्हणजे वेदूचं.
काय?
आता इथे सुद्धा तुम्हाला कपडे दिसतील, कारण आम्हाला उद्या सकाळी लवकर जायचंय, त्यामुळे पॅकिंग चालू आहे. आणि हे आहे किचन.
आता किचन मधली भांडी वगैरे सगळे आम्ही काढून ठेवलेली आहेत. सेम आहे इकडे बाथरूम आणि इकडे बाहेर टॉयलेट, इकडे टॉयलेट आणि हा बाहेर असं भांडी वगैरे घासण्यासाठी केलंय. आणि हे बाहेर पाठीमागचं अंगण. सगळ्यांसाठी सेमच बनवलेले आहेत, सेम एरिया, सेम कन्स्ट्रक्शन, सगळं सेम डिझाईन वगैरे. तर इथे पण आम्ही काय राहत नाही. आणि इकडे बेडरूम आहे, तर तिकडे बसलेत सगळेजण, त्यामुळे मी नाही दाखवत. ही सगळ्यात छोट्या काकांची रूम. तर हे आता ते रिटायर झाल्यानंतर ते काका काकी आणि छोटे दीर आमचे इथे राहतात. त्यांची मुंबईला पण रूम आहे. तर इथे हे किचन, बाथरूम, आता मी पाठीमागे नाही दाखवत, अंधार आहे म्हणून. आणि ही बेडरूम आहे. चल नको नको ओपन नको करू, चल. सगळ्यांचं सेम आहे, सेम कन्स्ट्रक्शन. आणि हा सगळ्यांचा कॉमन हॉल आहे. इथे आम्ही गणपती वगैरे असतो आमचा. आजच विसर्जन झालंय गणपती. तर हे तुम्हाला असं दिसेल की हा हॉल इथून, हा हा वेद आमचा, आणि हे प्रत्येकाचे रूम, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर, सेम सगळ्यांची रूम आहेत. आता मी तुम्हाला असं बॅक साथ दाखवते कसं दिसतंय. तर हे आणि हा मेन दरवाजा, आणि हा आमच्या सगळ्यात मोठ्या आई, एक नंबर, तर ह्या दोन नंबर, ह्या तीन नंबर. तुम्हाला घराचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय करा सगळ्यांनी.
बाय.